नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे परत मुख्यमंत्री व्हावे यासाठी त्यांच्या लाडक्या बहिणींनी देवाला प्रार्थना केली व छत्रपती शिवरायांना गाऱ्हाणे घातले.
जय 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 शिवाजी!
एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जय भवानी!
जय शिवाजी!
जय शिवाजी!
जय भवानी!
पुन्हा मुख्यमंत्री होणार कोण? पुन्हा मुख्यमंत्री होणार कोण?
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
कोण आला रे, कोण आला?
छत्रपती शिवाजी महाराजांका मी आता काय सांगतोय, आमचे जे मुख्यमंत्री असत एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी 2.5 वर्ष लय मोठा काम केलेली असा.
होय महाराजा.
तेव्हा आता मी काय म्हणते, ह्या वर्षी त्यांनी भरपूर म्हणजे सगळ्या महिलांका, सगळ्या लाडक्या बहिणींका, लाडक्या भावांका, सगळ्यांका न्याय मिळवून दिलो असा. आणि काय झालं तर आज इतकी वर्ष झाली, 70 वर्षामध्ये कुठलोही मुख्यमंत्री इलो, त्यांना काही केला नाही. म्हणून मी आज काय सांगतोय, आमच्या रवळनाथाक पण सांगतोय आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांका पण सांगतोय.
होय महाराजा.
आमचे लाडके मुख्यमंत्री या वर्षी पण आमका लाडके आमचे मुख्यमंत्री हवे म्हणजे हवेच. मी तुमका साकडा घालतोय आणि तुमका गाराणा घालतोय. आमचा गाराणा मान्य करून घे रे देवा. शिंदे, आमच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचो विजय असो. आणि या वर्षी ते परत मुख्यमंत्री हो रे महाराजा.
महायुतीचा जो भरघोष असा यशस्वी झालेला असा विजय आहे आणि विजयाचा मतलब शिल्पकार म्हणजे मला असं वाटतं की आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबच होते आणि परत मुख्यमंत्री हे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हो असं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना प्रार्थना करतो आणि आपल्या देवाला आम्ही नतमस्तक होऊन प्रार्थना करतोय की मुख्यमंत्री आपले शिंदे साहेबच व्हावे, ही आमची इच्छा आहे.
2.5 वर्षात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्राला एका कुटुंबाप्रमाणे सांभाळले आणि जे काही विकासात्मक योजना आणि अनेक धडाडीचे जे निर्णय घेतले, त्या सर्व लाडक्या बहिणी आम्ही इकडे आज जमा झालेलो आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही इथे नतमस्तक होऊन आम्ही त्यांना विनंती करत आहोत की पुन्हा सर्व लाडक्या बहिणींचे आवडते आमचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे.